Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. भोसले आखाड्यातील त्या सावकाराला कंटाळून तरुणाने घर सोडलं. 10% सावकारकी, तरुणाच्या पत्नीची पोलीस ठाण्यात धाव. झिंजुर्डे पैलवान असं वागणं बरं नव्हं. 3 लाख रुपयांच्या व्याजापोटी 15 लाख रुपयांची मागणी करणाऱ्या सावकाराच्या जाचाला कंटाळून एक तरुण घर सोडून निघून गेल्याची घटना समोर आली आहे. त्या तरुणाच्या पत्नीने कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दिली असून पोलिसांनी नगरमधील 2 सावकारांविरुद्ध महाराष्ट्र सावकारी अधिनियमन कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. वर्षा निलेश खताळ वयवर्ष 38 राहणार मारुती मंदिराजवळ भोसले आखाडा यांच्या फिर्यादीवरून दिलीप झिंजुर्डे आणि प्रशांत झिंजुर्डे दोघे राहणार मारुती मंदिराजवळ भोसले आखाडा यांच्याविरुद्ध सोमवार दिनांक 15 जुलै रोजी गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी वर्षा यांचे पती निलेश यांना सन 2019 मध्ये दिलीप झिंजुर्डे यांनी सावकारकीचा परवाना नसताना 10% व्याजदराने 3 लाख रुपये दिले होते. त्या पैशांच्या मोबदल्यात निलेश यांनी वेळोवेळी 1 वर्ष व्याज दिले. मात्र त्यानंतर कोरोना आल्याने लॉकडाऊन पडले आणि निलेश यांना व्याज देणे शक्य झाले नाही. मात्र दिलीप आणि प्रशांत यांनी दिलेल्या पैशांच्या व्याजाच्या पोटी 15 लाख रुपयांची मागणी करून त्यांच्यावर दबाव टाकला. निलेश यांच्या नावे बळजबरीने मर्चंट बँकेत खाते उघडून त्या खात्याचे पासबुक, चेकबुक त्यांनी स्वतःकडे ठेवले आणि निलेश यांच्याकडून अवैधरित्या व्याज घेऊन आणि व्याज देण्यास भाग पाडले. दिलीप आणि प्रशांत यांच्या अवैध सावकारकीच्या जाचाला कंटाळून निलेश खताळ घरातून निघून गेले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास सहाय्यक फौजदार गिरीश कुमार केदार करत आहेत.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे.
प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news 24, Ahmednagar.
फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.